नमस्कार एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे आमच्या चॅनलला अजूनपर्यंत आपण सबस्क्राईब केलं नसेल तर बातमी बघण्यापूर्वी अवश्य करा तर बघूया आजची विशेष बातमी अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील ममदापूर इसापूर शेतशिवारात जंगली प्राण्यांनी हायड्रोस घातला असून शेतकरी संदीप मधुगराज धोटे यांचे शेत सर्वे नंबर तेचाळीस ऑब्लिक दोन मधील दोन एकरातील गहू रोह्यांनी पूर्णपणे जमीन दुरुस्त करून नासधूस केली आहे त्यामुळे शेतकरी चांगलाच आर्थिक विविध सापडला असून वन्य प्राण्यांकडून होत असलेल्या नुकसान मुळे शेतकऱ्यांना जगावे कसे हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा ठाकला आहे अशा परिस्थितीत सरकार शेतकऱ्यांना मदत करतील का असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा आहे ब्युरो रिपोर्ट एम ई न्यूज महाराष्ट्र बातमीपत्राचे दिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाळे माझ्याकडे दोन एकर शेती आहे त्या शेतीमध्ये मी दोन एकर सोयाबीन पेरलं होतं दोन एकर स्वयं पेरल्यानंतर पहिले अवकाळी पावसानं सुरुवात केली अवकाळी पाऊस झाल्यानंतर मग पावसाचा खंड <त्वर्ण> पडला पावसाचा खंड पडल्यानंतर मग शेत आम्ही विमे काढले होते विम्याची सुद्धा काही मदत भेटली नाही आणि गव्हर्नमेंटने सुद्धा काही नुकसान भरपाई दिली नाही त्यानंतर गहू पेरला कसा बसा तरी उधवनिर्वाह झाला पाहिजे यासाठी गहू पेरला आणि गहू पेरल्यानंतर तो सुद्धा रोहेनं पूर्णपणे फस्त करून टाकला आणि वनैवाकडे गेलो असता सुद्धा ऑनलाईन पिक पेरा पाहिजे ऑनलाईन अर्ज करा ऑनलाईन तक्रार करा असं त्यांनी सांगितलं आणि ते सांगितल्यानंतर मी गेलो पिक पेरा करायला गेलो पिक पेरा होऊन नाही राहिला आणि ऑनलाईन पिक पेरा नसल्यामुळे ऑनलाईन अर्जही करता येऊन राहिला आणि सरकार काय मदत देईल याची आशा आहे आणि जगाव का मराव हे काही समजून नाही राहिलं